Positive thinking म्हणतं, त्याच्याही पुढे जाऊन सद्गुरूंनी सुपर Positive thinking सांगितले. सुपर पॉझिटिव्ह म्हणजे काय? सर्वांचं भलं. म्हणून मला चांगलं आरोग्य मिळालंय, माझ्यावर सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे, हा विचारच तुम्हाला आरोग्य देत असतो, लक्षात ठेवा. म्हणून सतत प्रार्थना म्हणणं, भलकाची साधना आपण शिकवलेली आहे, तुम्ही सगळे नामधारक आहेत, मला सांगायची गरज नाही. शरीर साधना आपण शिकवलेली आहे. ह्या सगळ्या जर आपण केल्या तर मला वाटत नाही की प्रॉब्लेम येईल. तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण मी मगाशी सांगितलं, हे आपल्यावर फक्त एकट्यावर अवलंबून नाही आहे, सराउंडिंगवर अवलंबून आहे. तेवढ्या तरी गोष्टी तुम्हाला अपयश, तू सांगितलं मला अपयश येतं ऑफिसमधनं, हल्ली कधी कधी पिंक स्लिप देऊन तुम्हाला काढून टाकतात आणि हे कधीही होऊ शकतं, म्हणजे कुठल्याही क्षणी. म्हणून आपला जेव्हा व्याप वाढतो, समजलं ना, तेव्हा कुठल्याही क्षणी आपण डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, कळलं ना? कारण व्याप वाढलेला असतो आणि त्या व्यापामध्ये कधी कोविड येतो, कधी लोन वाढत जातं, कुठलेही परिणाम आपल्यावर होऊ शकतात आणि माणसं मानसिक रोगी होऊ शकतात.